योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी अजितदादा पवारांनी काय मोठी बातमी समोर आलेली आहे, मोठी खुशखबर काय आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, अजितदादा पवार म्हटले आहेत की लाडकी बहीण योजना जी आहे, आम्ही लाडक्या ज्या गरजू महिला आहेत, गरीब महिलांना आम्ही या म्हणजे लाभ देण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू केलेली आहे आणि त्या त्यांना आम्ही काही ना काही पैसे आम्ही त्यांना देणार आहोत. बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला बघा सुरुवात करूया. तर पुढे बघू शकता तुम्ही, लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी येणार, संभाव्य तारीख समोर आलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट हप्त्याची महिला वाट बघत आहेत, तर हप्ता कधी येऊ शकतो त्यांची संभाव्य तारीख समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे बघा, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या दिवशी जुलैचा हप्ता देण्यात आला आहे. त्यानंतर आता लवकरच ऑगस्ट हप्ता देखील देण्यात येईल. ऑगस्टच्या हप्त्याची तारीख अद्याप समोर आलेली नाही, परंतु लवकरच हे पैसे दिले जातील. बघा, लवकरच तुम्हाला पैसे दिले जातील. परंतु लाडकी बहीण योजनेत पुढे बघा, लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचा हप्ता शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये कधीही जमा होऊ शकतो. दर महिन्याच्या शेवटच्या दोन हप्त्यांमध्ये पैसे दिले जातात, त्यामुळे यावेळी देखील शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. गणेश उत्सवात उत्सवात देखील लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जाऊ शकतात. अनेकदा सणांचा मुहूर्त साधत लाडक्या बहिणींचे पैसे दिले जात होते. बघा, तसेच पुढे बघा तुम्ही की लाडक्या बहिणींना अनेकदा पैसे दिले दिले जात होते, परंतु गणेश उत्सवाच्या काळात देखील पैसे दिले जाऊ शकतात. दरम्यान लवकरच याबाबत अधिकृत घोषणा केली जाईल आणि महिन्यात जुलै महिन्याचा जो हप्ता आहे लांबणीवर गेलेला आहे. यावेळी ऑगस्ट महिन्याचा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो ऑगस्ट महिन्यामध्ये मिळणार आहे बघा, आणि ऑगस्टचा हप्ता देखील सप्टेंबरमध्ये सुद्धा मिळू शकतो, असंच महिलांना प्रश्न पडलेला आहे. तर लवकर कधी जमा होतील पैसे ते आपण बातमी बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, हजारो महिलांचा लाभ बंद होण्याची शक्यता आहे, महिलांमध्ये तणाव वाढलेला आहे. बघा पुढे बघा, राज्यातील महिलांसाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना आता वादाचा विषय ठरत आहे. शासनाने या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी नवे नियम लागू केलेले असून एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी या योजनेचा लाभ सुद्धा घेतलेला आहे. पुढे बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी बातमी आहे, तर मोठी गुड न्यूज काय आहे. माहिती व तंत्रज्ञान विभागानं सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे अशी माहिती समोर आलेली आहे. आणि यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केलेल्या बाबी निदर्शनास आल्या आहेत.
या माहितीच्या आधारे जून जून दोन हजार पंचवीसपासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत तर त्यांना हा लाभ दिला जाणार आहे. बघा, पात्र ठरणार आहे. तर शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल आणि शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर कारवाई करण्याची याबाबतची मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य शा निर्णयावर शासन ते स्तरावर कारवाई करण्यात येणार आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, एकनाथ संभाजी शिंदे जे आहेत, एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी ही आताची मोठी अपडेट दिलेली आहे, मोठी घोषणा केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. लाडक्या बहिणीच्या फायद्याची, हिताची सर्वात मोठी अपडेट असते, सर्वात मोठी बिग अपडेट असते, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. तर लाडक्या बहिणींसाठी फायदेशीर अपडेट आहे. तर बघा, सव्वीस पॉईंट ज्या चौतीस लाख लाभार्थी अपात्र झालेले आहेत तर त्या सर्व महिलांना हा लाभ जो आहे तो आम्ही बघणार आहोत की या अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांनी घेतल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, तर ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. लाडक्या बहिणींच्या फायद्याची, हिताची ही सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक केले नसेल, शे शेअर केले नसेल तर त्यांनी पटापट लाईक करून घ्या, शेअर करून घ्या आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे बघा, लाडक्या बहिणींना जूनचा हप्तासुद्धा मिळालेला आहे. जूनचा हप्ता तुम्हाला जुलैमध्ये मिळाला. आता जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो ऑगस्टमध्ये मिळाला आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला सप्टेंबरमध्ये किंवा गणपती उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर सुद्धा तुम्हाला हा हप्ता जमा होऊ शकतो खात्यामध्ये. ठीक आहे. तर ही आताची मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणींना पंधरा पंधराशे रुपये हे लवकरात लवकर जमा होण्याचे चान्सेस दिसत आहे. त्यामुळे सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. आणि अशा प्रकारे जास्तीत जास्त एक वर्ष यशस्वीरित्या लाडक्या बहिणींच्या योजनेला पूर्ण झालेलं आहे आणि त्यात महिलांना चांगल्या प्रकारे अठरा अठरा हजार प्लस जे हप्ते आहेत ते खात्यामध्ये मिळालेले आहेत. अठरा हजार प्लस तुम्हाला जी रक्कम आहे ती जमा झालेली आहे आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी आन आनंदाची बातमी आहे. तर लाडक्या बहिणीचा जो चौदावा हप्ता आहे तो चौदावा हप्ता जो आहे तो ऑगस्ट महिन्याचा हप्त्याची वाट बघत आहे की तो कधी जमा होणार आहे. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज पण समोर आलेली आहे की या महिन्याच्या शेवटच्या तारखेला तुम्हाला हप्ता जमा होऊ शकतो. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना पंधरा पंधराशे रुपये मागच्या महिन्यामध्ये मिळालेले आहेत. तर या महिन्यामध्ये सुद्धा त्यांना पंधरा पंधराशे मिळू शकतात आणि ज्यांना मिळाले त्यांना डायरेक्ट टोटल तीन हजार रुपये हे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर बघा लाडक्या बहिणींनो, आताची ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणीकडे आता सर्व जे पैसे आहेत, ज्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिला अपात्र झालेल्या होत्या, तर त्यांनासुद्धा हा लाभ दिला जाणार आहे. म्हणजे त्यांना जे कोणत्या कारणामुळे अपात्र झालेले आहेत, त्यात कोणत्या कागदपत्रांमध्ये त्रुटी असणार आहे, त्या अशा सर्व महिला जे अपात्र आहेत त्यांची फेरतपासणी होणार आहे, छाननी होणार आहे. तर त्या छाननी प्रक्रियेमध्ये जे जे पात्र असतील ते पात्र होतील आणि जे अपात्र आहेत ते अपात्र होतील. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी आताची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे, सर्वात मोठी गुड न्यूज मी घेऊन आलेलो आहे आणि लाडक्या बहिणीच्या फायद्याची ही सर्वात मोठी बातमी आहे. तर त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि लाडक्या बहिणींच्या फायद्याची आणि हिताची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला, ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता त्यांना ती वाट बघत आहे आतुरतेने. तर गणेश उत्सवाच्या सुमुहूर्तावर आणि येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये सुद्धा सुद्धा तुम्हाला हा हप्ता किंवा शेवट महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा ऑगस्ट महिन्याच्या शेवटी किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये हा हप्ता मिळू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं, हप्ता कधी यायला पाहिजे, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींच्या फायद्याची. तर त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी काही नवीन बारीक सुरीक अपडेट असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, शेवटपर्यंत पूर्ण वॉच करत चला, कारण लाडकी बहीण संदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरच पाहायला मिळत असते. तर बघा, ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, लाडक्या बहिणींची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण व्हिडिओच्या मध्ये जी माहिती असते ती माहिती इम्पॉर्टंट माहिती तुम्ही सोडून देता आणि जी बाकीची माहिती ती माहिती घेत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण तुमच्या फायद्याची बातमी त्याच्यामध्ये दिलेली असते. बघा, ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. तर ताईंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कारण या चॅनलच्या माध्यमातूनच तुमच्यासाठी मी नवनवीन आणि लेटेस्ट माहिती रोज घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.